विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघात काटेकी टक्कर होते. भाजपचे उमेदवार किरण शेलार यांनी उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब यांच्या विरोधात दंड थोपटलाय. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच दोन्ही पक्ष एकमेकांना भिडत असून भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या संघटनात्मक शक्तीचा हा सामना रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब हे उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मानले जातात. उद्धव यांना कायदेशीर सल्ला परब यांच्याकडूनच दिला जातो. ठाकरे यांच्या कौटुंबिक दाव्यातही अनिल परब यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. उद्धव ठाकरे मंत्रिमंडळात अनिल परब यांना परिवहन खातं देण्यात आलं होतं. परब यांचं संघटन कौशल्य वादातीत आहे. उद्धव यांच्या विरोधकांना अंगावर घेण्याचं काम परब यांनीच केलं. त्यामुळं अनिल परब हे सुरुवातीपासूनच भाजपच्या रडारवर आहेत. किरण शेलार हे भाजपचे कार्यकर्ते आहेत. मुंबईच्या चाळ संस्कृतीशी ते चांगलेच परिचित आहेत. नागपूर तरुण भारतची धुरा त्यांनी सांभाळली. भाजप हा कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे हा संदेश तळागाळात पोहोचवण्याची संधी या निमित्तानं भाजपला मिळाली आहे. पदवीधरसाठी अर्ज मागं घेण्याच्या अखेरच्या दिवशी 2 जणांनी माघार घेतली. या मतदारसंघात एकूण 8 जण आखाड्यात असले तरी मुख्य लढत ही किरण शेलार आणि अनिल परब यांच्यात होणार आहे. किरण शेलार यांच्या विजयासाठी भाजपने कंबर कसली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि आमदारांना मार्गदर्शन करताना शेलार यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. पक्षाच्या मुंबईतील सर्व आमदारांना कामाला लागण्याच्या सूचनाच त्यांनी अप्रत्यक्षपणे दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालांचे उट्टे काढण्याची संधी भाजपला या निवडणुकीत प्राप्त झाली आहे.
ज्याला संघर्षही समजतो, संघटनही समजतं आणि विचारांची बैठक पक्की आहे, अशा प्रकारचा एक युवा उमेदवार आपल्याला मिळाला. मगाशी आशिषजींनी त्यांचं वर्णन केलं. मुंबईच्या चाळीमध्ये जन्मलेला पक्का मुंबईकर म्हणजे किरण शेलार. आजही ज्याचे माता पिता मुंबईच्या बीडीडी चाळीतच राहतात असा किरण शेलार सामान्य मुंबईकरांचे दुःख आणि त्यांच्या संवेदना समजणारा असा उमेदवार म्हणजे किरण शेलार. आणि त्याचवेळी विचारांची मांडणी अतिशय पक्की असलेला किरण शेलार की जो खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रवादाच्या विचारातनं तयार होत होत विविध प्रकारची परिवारातली कामं करत, विविध जबाबदाऱ्या सांभाळत, पत्रकार म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या संधी असताना देखील तरुण भारत चालवायचा सांगितल्यानंतर संपादक म्हणून अतिशय यशस्वीपणे तरुण भारत चालवत आपली मतं, आपले विचार हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणारे किरण शेलार. खरं म्हणजे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या गोष्टीचा आनंद झाला पाहिजे की अगदी आपल्यातलाच एक कार्यकर्ता आज उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे लढतोय. आणि मला विश्वास आहे की या लढाईमध्ये कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतील.
विपरीत परिस्थितीत भाजपचा कार्यकर्ता अधिक पेटून काम करतो, पण आपल्याकडं असं काही कार्यकर्ते आहेत जे सांगितल्याशिवाय काम करत नाही. कार्यकर्ता हा सेल्फ स्टार्ट इंजिन सारखा असला पाहिजे, म्हणून जबाबदारी दिली नसेल तर ती मागून घ्या, असा सल्ला फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला आहे.